परमपवित्र भगवाध्वज, प्राणप्रिय तिरंगा ध्वज, ससन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित श्रोते हो. वक्ता विद्वान लेखक कवीवर थोर हुतात्मा तू, अभिनव भारत मनोरथांचा भव्य दिव्य केतू. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दलच्या या ओळी आहेत. अनेक पैलू आहेत सावरकरांचे, त्यातला वक्ता हा जो पैलू आहे, वक्ता दशसहस्रेषु आपण म्हणतो, वक्ता हा जो पैलू आहे हा फार महत्त्वाचा आहे. त्या वक्ता या पैलूचा अभ्यास करण्यासाठी गेले 2 दिवस आपण इकडे जमलो आहोत. अनेक मार्गदर्शकांनी आपल्याला उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. काय बोलू नये इथपासून ते कसं बोलावं, कुठले विचार मांडावेत इथपर्यंत सगळं काही, म्हणजे काय बोलू नये हे फार महत्त्वाचं असतं. परिस्थिती अशी निर्माण झाली होती की बऱ्याच जणांनी उल्लेख केला की सावरकरांचा प्रचार करणारे, प्रसार करणारे केवळ हाताच्या बोटावर मोजणे इतके लोक होते. त्याहूनही अवघड परिस्थिती अशी होती की आरोप करणारे 10,000 तोंडांनी आरोप करत होते आणि त्यांना माध्यमं उपलब्ध होती. काही वर्षांपूर्वीचा जर तुम्ही विचार केला असेल तर अनेक वृत्तवाहिन्या चर्चासत्र घ्यायच्या, अर्ध्या तासाचं 1 तासाचं डिबेट ज्याला म्हणतो आपण, आणि त्या डिबेटमध्ये 4 जण सावरकर विरोधी असते आणि एक जण हा सावरकरांचा विचार मांडणारा असायचा आणि मोजून 5 मिनटं ही सावरकर विचार मांडण्यासाठी दिली जायची. आपल्याला अगदी सगळ्यांना हे आठवत असेल. ही एक प्रकारची एकाधिकारशाही या माध्यमांची ही समाज मनावर होती. आणि आता काळ बदलला, काळ वेगाने बदलला. त्यांना वाटलं की सावरकर विचार आपण सहज दाबून टाकू, अनेक वादग्रस्त वक्तव्य करून सावरकरांना बदनाम करू. म्हणजे गेले 3-4 दिवस आपण ऐकतोय प्रभू श्रीरामांबद्दल काय बोललं जातंय. आज जे श्रीरामांबद्दल बोललं जाते ते उद्या शिवाजी महाराजांबद्दल बोललं जाणार आहे. आणि असे आरोप हे सतत आपले जे आराध्य दैवत आहेत किंवा आपले जे आदर्श आहेत, जे राष्ट्रपुरुष आहेत, त्यांच्यावर हे आरोप होत राहणार आहेत आणि बोलणारी तोंडही तीच असणार आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून ती बोलणार आहेत. आणि याला उत्तर देण्याकरता एक यंत्रणा उभारावी असा विचार मनात आला आणि त्या दृष्टीने हे शिबिर, ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली, ज्यातून अभ्यासपूर्ण वक्ते निर्माण होतील, गावोगावी जाऊन ते सावरकर विचार मांडतील, प्रचार करतील.
आरोप करणारा एक काही बोलून जातो, पण तो आरोप कसा चुकीचा आहे हे सांगायला मात्र अथक परिश्रम घ्यावे लागतात. त्याच्यासाठी वेगवेगळं पुस्तकं वेगवेगळी वाचावी लागतात, पुरावे गोळा करावे लागतात. एखादी कृती एखाद्या माणसाने का केली हे समजावून सांगावं लागतं, तशीच कृती दुसऱ्या माणसाने कशी केली आहे इतिहासात हे समजावून सांगावं लागतं. आणि याचे दाखले दिल्यावर मग समाज मनाला पटतं की सावरकर त्या परिस्थितीत जसे वागले ते किती बरोबर होतं. आणि हे दोन चार माणसांचं काम नक्कीच नाही आहे. त्यामुळे आपण आज जे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून इथे आलेला आहात, आपण आज 80 जण आहोत आणि मला आशा आहे हा आकडा अशा स्पर्धांमधून हा निश्चितच वाढत जाईल. जो गोबेल्स नीती करून जी एक खोटी गोष्ट 100 वेळा सांगितली तर ती खरी वाटते, हा जो प्रचार सावरकर विरोधी सतत केला जातोय, केला गेला, त्याला कुठेतरी छेद निर्माण करण्याचं कार्य आपल्या सगळ्यांकडनं होणार आहे असा विश्वास मी व्यक्त करतो आणि इथेच विरमतो. धन्यवाद.